नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. कशा आहात सगळे? काय चाललंय? झालं का नाही जेवण? हा, कशाला टाकला? हा, टाकला कशाला? बघायचं तो. बर, आमचे मूल बघायचंय म्हण. अगं कोंबडा बघायचंय म्हण. काय बघायचं? अरे थांब थांब. हम्म, काय बघायचे?
टी
ती बघायचं आहे. काय कळते का त्यातलं? हा,
D D father father D
powder नको बाबा.
D
आधी सकाळी सांडलाय तो पाक माझी पावडर. मला काय सांगा नाही माझी.
Hi hi येत आहे.
कुठं आहे? त्यात आहे कुठं?
हाय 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 हाय.
आ हाय नाही संपल्या. मार खाचीन. गीता शिंदे नमस्कार. गीताताई बोला. हे बघा, हे आमचं बाळ आहे. थोडासा नटखट, थोडासा खटखट. थांब थांब, तो ती ताई काय म्हणते बघ. थांब थांब, ते ताई संग बोला. हाय हॅलो म्हण.
हॅलो हॅलो,
काय चाललंय तुमचं?
तुमचं काय चाललंय?
बरं आहे का तुम्ही?
मला नाही, मला
तुम्ही बरं आहे का?
नाही, मला नाही येत.
आज लय मस्ती करायला लागले म्हणते तर. <laughs> तुम्ही बरं आहे म्हण. तुम्ही बरं आहे? मी बरं आहे म्हणा. हा,
मी बोलाल.
तुम्ही बरं आहे? मग जा, तू बोलत नाही, उतर खाली. तू उतर खाली. नाही तू इधर डबा.
नवा नवा
हम्म. गुमलं गुमलं गुमलं.
काय?
हो, आम्ही बरं आहे, बरं आहे म्हणते ती. आम्ही पण बरं आहे म्हणा.
अगदी नाही.
आम्ही पण बरं आहे. बॅटरी टाकशील बाबा माझ्या, ठेव तिथं, मार खाचीन. आगाव कोंबडा, उतर खाली, खाली उतर.
आ? आ. येऊ, आ? आ. गप गप गप, सोड सोड. जेवण झालं का? नाही झालं जेवण.
नाही नाही.
नाही जेवलं नाही. ही जीवीना झालाय म्हणून ह्याच्यासाठी बसले उपाशी. जीवीना झालाय आगाव कोंबडा, आगाव कोंबडा जीवीना म्हणून आम्ही पण नाही जेवलो अजून. हा, आम्ही पण जेवतच नाही आता. नाही, जेवणार आहे हो आता, जेवणार आहे. हा, अरे गप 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 की मार दिन.
थांब बघू.
काय बघू? थांब थांब, तू जरा बोल.
हे बघ.
हा बघ.
बोला बोला क्या बोला.
हा, बोला बोला चांग भलं. कुणाचं चांग भलं? बाळू मामाचं. हा बघ, बाळू मामाचं चांग भलं म्हणून बोला बोला चांग भलं. अयो, गपची बघत बस, बोल जरा.
बोल बोला क्या बोला.
इटा इटा म्हणा.
येता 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 येता.
गप मार दिन. बोला बोला.
बोला बोला क्या बोला.
नमस नमस्कार मंडळी.
बोला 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 क्या बोला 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 क्या बोला.
बोला बोला. हम्म.
बघू थांब.
आमचं मुलं ते काय म्हणते माहितीये का? बोला बोला चांग भलं म्हणते. ती बाळूमामाच्या आरतीला गेल्यावर ह्याला सवय लागल्या तसं म्हणायची, त्यामुळे ती काय.